जय बालाजी पैकेज टूर्स लाए हैं चार धाम यात्रा, बद्रीनाथ, केदारनाथ, गंगोत्री और यमुनोत्री, साथ ही साथ हरिद्वार भी। 28 मई से 10 जून की 13 दिन की ये शानदार यात्रा केवल 26,000 रुपए में, जिसमें आपको डेली ब्रेकफास्ट और डिनर, ट्रेन की tickets, tempo traveller sight seeing के लिए और 10 दिन के लिए फैमिली डिलक्स रूम दिया जाएगा। और रजिस्ट्रेशन के सभी खर्चे करेंगे जय बालाजी पैकेज टूर्स एंड यात्रा। जय बालाजी पैकेज टूर्स एंड यात्रा।
Town Darshan News, समाचार ही नहीं, विचार भी।
नमस्कार, मैं अशोक पिंजानी, आप देख रहे हैं Town Darshan News. इस समय हम खड़े हैं उल्हासनगर भाजपा शहर जिला कार्यालय के बाहर। यहाँ पर सांसद डॉक्टर श्रीकांत शिंदे और मंत्री रविंद्र चव्हाण के अलावा कई भाजपा कार्यकर्ता और पदाधिकारी पहुंचे हैं। यहाँ पर सांसद डॉक्टर श्रीकांत शिंदे और मंत्री रविंद्र चव्हाण ने भाजपा जिलाध्यक्ष प्रदीप रामचंदानी, विधायक कुमार आयलानी सहित कई भाजपा पदाधिकारियों से मुलाकात की। मंत्री रविंद्र चव्हाण ने मीडिया से बात की, आइए देखते हैं वो क्या कह रहे हैं।
सर्वांना माहीत आहे की कल्याण लोकसभा मतदारसंघ हा गेली वर्षानुवर्ष एनडीएचा उमेदवार या मतदारसंघामध्ये प्रचंड बहुमताने जिंकून येतो. एनडीएचा उमेदवार म्हणून गेली 10 वर्ष डॉक्टर श्रीकांत शिंदेजी या मतदारसंघामध्ये हिंदुत्व आणि विकास या दोन्ही गोष्टी घेऊन अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करताना दिसतात. आचारसंहिता लागल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रभर सर्व ठिकाणी कामाला सुरुवात झालेली आहे. भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना प्रत्यक्ष भेट घ्यायची होती. त्यांनी तशी इच्छा व्यक्त केली आणि म्हणून आज भारतीय जनता पार्टीच्या सर्व प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी आणि या सगळ्यांबरोबर एनडीएच्या असणाऱ्या प्रत्येक उमेदवाराला जिंकण्यासाठी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी जसं संकेत दिले आहेत, आदरणीय देवेंद्रजींनी, आदरणीय बावनजींनी जसं सांगितलं आहे की ज्या ज्या ठिकाणी एनडीएचा उमेदवार असेल, भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्त्यांनी तो एनडीएचा उमेदवार प्रचंड बहुमताने जिंकला पाहिजे यासाठी पूर्ण ताकदीने काम करावं. महायुतीमध्ये बरेच पक्ष एकत्र आहेत. भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना, त्याचबरोबर राष्ट्रवादी आणि नव्याने अजूनही बरेच पक्ष या पार्टीमध्ये महायुतीत सामील होत आहेत. त्यामुळे यांचं सगळ्यांचं कॉर्डिनेशन होणं हे अत्यंत गरजेचं आहे. भारतीय जनता पार्टी, शिवसेनेचे कार्यकर्ते बरेच वर्ष एकत्र काम करतात. यांना सर्वांना कुठेतरी सुरुवात करून देण्याची गरज असते आणि म्हणून आज डोंबिवली असेल, कल्याण ग्रामीण आहे, उल्हासनगर, अंबरनाथ अशा चार ठिकाणी आज अशा भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यांबरोबर आदरणीय डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची आज प्रत्यक्ष भेट, त्यांना त्यांचं मार्गदर्शन आणि आम्हाला का जिंकायचं आहे, तर नरेंद्र मोदींना पंतप्रधान होण्यासाठी प्रत्येक सीट किती महत्वाची आहे आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक कार्यकर्त्यांबरोबर एकत्र येऊन काम करण्यासाठी प्रत्येकाशी ओळख, त्यांच्याबरोबर संपर्क हे होणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्यासाठी आज या बैठकीचं आयोजन केलं आहे. आपल्याला सर्वांना माहीत आहे की आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी होणं ही देशाची असणारी गरज आहे. त्यामुळे ज्या ज्या व्यक्तींना, ज्या ज्या पक्षांना, ज्या ज्या संघटनांना नरेंद्र मोदीजी पंतप्रधान व्हावे असं वाटतं, तो प्रत्येक जण हा पॉझिटिव्ह विचाराने त्यांना या सगळ्या गोष्टी लक्षात येत आहेत. त्यामुळे ते सगळेजण या महायुतीमध्ये सामील होत आहेत. त्यामुळे महायुतीमध्ये सामील होणारा प्रत्येक जण पंतप्रधानांना पंतप्रधान पुन्हा करण्यासाठी, एनडीएचे 400 खासदार होण्यासाठी जो जो सपोर्ट करेल त्याला आम्ही सर्वजण महायुतीतले सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी हे त्यांच्याबरोबर आहोत. आणि या संदर्भातले निर्णय जे आहेत ते वरिष्ठ पातळीवरती होत असतात. आम्ही भारतीय जनता पार्टीचे, आम्ही महायुतीतले कार्यकर्ते हे वरिष्ठांनी दिलेले निर्णय हे पालन करण्यासाठी आम्ही सगळेजण आहोत. आम्ही ते सर्व निर्णय नक्कीच त्या दिशेने जाऊ.
पण तरी पण आनंद होईल मनसे जर महायुतीत सामील झाला तर?
हो. हो.
This festive season, meet all your financial goals. Crystal Finance by Ajit Makhijani लाए हैं आपके लिए personal loan offers, instant disbursal, easy hassle free process, doorstep process, जिसके लिए आपको चाहिए सिर्फ आपके बिजनेस का turnover. Contact us today for personal loan offer.